शेतकरी मित्रांना नमस्कार. यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रणिल पवार तुमचं सहर्ष स्वागत करतो. पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपण आलेलो आहे चाकण गाय बाजारामध्ये. तर गायांचे गाय बाजार भाव हे तुम्हाला व्हिडिओमध्ये समजून जातील. आणि मित्रांनो, याच्यामध्येच म्हशीचा पण बाजार तुम्हाला बघायला मिळेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्याच्या नंतर नक्की लाईक करा आणि त्याचनुसार चॅनलवर नवीन असाल तर एक सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपल्या प्रत्येक बाजाराचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आणि तुमचा मित्रांनो सपोर्ट खूप छान होतो, जी शतशः आभार मानतो. चला व्हिडिओला सुरुवात करूया. कोणते गाव आहे? मालक कोण आहे?
गाव कुठला तुला सांगता येतं का? बोल, बोलता नाही का?
कोणत्या गावची?
पनवेलचे. पनवेल.
पनवेल. कधी खाली झाली?
आता पंधरा दिवस झाले.
किती दूध आहे?
दहा लिटर आहे.
दहा लिटर. एक टाईम का दोन टाईम?
दोन टाईम.
दोन टायमाला दहा लिटर. किती येतं नाही?
दुसरा.
दुसरं येतं नाही आहे का? मागणी वगैरे झाली का?
हम्म?
मागणी वगैरे झाली?
झाले अठ्ठावीस परत झाले माझे.
केवढ्याला द्यायची?
हम्म?
द्यायची केवढ्याला?
आपले पस्तीसला द्यायचे.
मोबाईल नंबर सांगा बरं. मोबाईल नंबर तुमचा.
नव्याण्णव तीस चौतीस एकावन्न झिरो दोन.
नाव काय आपलं?
निलेश पाटील. आपला मयूर पाटील येईल.
मयूर पाटील.
मोबाईल.
ठीक. दादा कुठली आहे गाय?
कडू.
कडूस. दुधाला कशी?
दुधाला पाऱ्याट घेतली होती, आठ एक लिटर दूध काढलं होतं.
बारा. केवढ्याला द्यायची?
हा, त्याचं सांगितलं पंचेचाळीस.
द्यायची केवढ्याला? मागणी केवढ्याला झाली?
माहिती नाही अजून.
नाही अजून का? मोबाईल नंबर सांगा बरं.
चौऱ्याहत्तर दहा तेरा शेहेचाळीस झिरो सात.
नाव काय आपलं?
हरिश्चंद्र गारगोटे.
गारगोटे. कुठली?
केवढे.
किवळे. गाभण आहे का? किती महिन्याची
गाभण यायला आता नऊ महिने झाले, नऊ महिने.
झाले का?
हां, एक आठ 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 नऊ दिवस बाकी.
किती दूध देईन काय वाटतं तुम्हाला?
सहा सात लिटर दूध देईन आता पहिला.
मोबाईल नंबर सांगा बरं.
एकोणनव्वद पंच्याहत्तर छत्तीस ऐंशी बत्तीस.
नाव काय आपलं?
पिवळे.
केवढ्याला मागितली?
मागायचे तिला सत्तावीस हजार रुपयाला.
सत्तावीस. फायनल केवढ्याला सोडायची?
फायनल पस्तीस हजार.
दा दादा, कोणतं गाव आपलं?
गाव लाडिवली, पनवेल.
पनवेल. दुधाला कशी आहे?
दुधाला चांगले आहे, पाच पाच एक लिटर दूध आहे तिला.
पाच लिटर दूध आहे का? वासरू हिचंच आहे का?
वासरू दूध आहे.
कधी खाली झाली?
हा, महिना झाला.
महिना झाला का?
हम्म.
मागणी वगैरे झाली का नाही?
हा,
मागितली का नाही?
मागितले.
केवढ्याला?
दहा दहा परत मागतात.
आपल्याला केवढ्याला द्यायची?
हा, तेरा परत द्यायचे.
आपल्याला केवढ्याला द्यायची आहे? मोबाईल नंबर सांगा बरं.
ब्याऐंशी सदोतीस त्र्याहत्तर तीस एक्क्याण्णव.
किती नाही?
हे दुसऱ्याला.
दुसऱ्याला आहे का?
हम्म. गोजी आहे खाली.
याचं काही असं देऊ, काहीच्या काही नाही सांगा.
दादा, काय सांगितली किंमत?
तिचं सांगाय पंचवीस हजार रुपये सांगतोय.
सांगायला पंचवीस. केवढ्याला द्यायची?
दहा लिटर दूध आहे.
हं?
देऊ ना, गिरायक आल्या बघू.
गाव कोणतं आहे आपलं?
काळूस.
काळूस. किती इथं आहे?
हा, देऊ ना.
तुमचा मोबाईल नंबर राहिला सांगा.
पंच्याण्णव सत्तावीस चौसष्ट चोवीस चोवीस.
मामा, कोणतं गाव आपलं?
होय.
हो हे तिला किती दूध आहे?
तुला आठ लिटर.
अठरा. आणि हिला गाभण आहे का?
ही गाभण.
किती महिन्याची?
ही आता यायला.
यायला आहे का? मागणी वगैरे झाली आहे का?
नाही माहीत.
केवढ्याला द्यायची?
ही द्यायची साठ हजार.
ही पहिली साठ हजार आणि ती
ही सत्तर हजार.
ती साठ हजार रुपये आणि ती सत्तर हजार रुपये. नाव, मोबाईल नंबर सांगा आपला.
नव्वद बावीस वीस सदुसष्ट चौदा.
नाव काय आपलं?
पुंडलिक राळे.
मित्रांनो बघा, चांगली गाई आहे, दुधाला पण भरपूर आहे.
अहो त्या गाय आलत्या म्हणून थांबलो. गाभण आहे का? किती किती बाकी आहे अजून?
आठ आठ दहा.
आठ दहा दिवस. दुधाला कशी आहे? तेच का मला? मामा किती दिवस बाकी आहे हिला?
तुझ्या लक्षात आले का? हिला आठ दिवस.
केवढ्याला द्यायची ते?
ही द्यायची पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस. किती आणि चौदा.
चौथ्यांदा आहे.
दुधाला
दुधाला सोळा सतरा आहे.
सोळा सतरा.
हा, मार्केटला आहे. बोला ना.
गाव कोणतं आहे आपलं?
मेदनकरवाडी.
मेदनकरवाडी. दुधाला कशी?
ती पहिल्यांदा तिने पंधरा सोळा लिटर दूध दिलेले पहिल्या वेताला.
आता गाभण आहे का?
आता यायला एक आठ दिवस टाइम आहे.
आठ दिवस बाकी आहे का?
हो.
केवढा मागणी वगैरे झाली?
मागणी मागतात ते पंचावन्न पर्यंत मागतात.
आपल्याला केवढ्याला द्यायची?
सांगायला आम्ही सत्तर सांगतो.
सत्तर.
हां.
मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
बहात्तर शहात्तर एकवीस सत्तावीस झिरो सात.
ही पण आपलीच आहे ना?
ती पण आपली ती वेलेली आहे, दोन दिवस झाले वेलेली. तिला आठ लिटर दूध आहे.
दूध कसं आहे? आठ लिटर दूध आहे का?
हो.
ती केवढ्याला द्यायची?
ती देऊ पन्नास हजार रुपये.
पन्नास हजार रुपये.
साहिवालमध्ये चालवड आहे.
कालवड आहे ना खाली?
कुठले आहे गाव दादा?
चाकण.
चाकणचे आहे का? किती वेळा आहे?
दुसऱ्याने खाली झालं.
दुसऱ्यांदा झाली आहे का? दुधाला कसं आहे?
दुधाला निघेल ना, तिला चांगली सांभाळली तर वीस लिटर दूध निघेल.
वीस लिटर दूध देईन ना? मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
अठ्ठ्याण्णव बावीस झिरो दोन एकोणचाळीस झिरो तीन तीन.
अठ्ठ्याण्णव बावीस झिरो दोन एकोणचाळीस झिरो तीन. नाव काय आपलं?
कुलदीप नाणेकर.
कुलदीप नाणेकर. मित्रांनो बघा, से दुसऱ्या इथं गाई आहे, चांगली आहे दुधाला.
नाही, उगाच नाही लागले.
खाली उतरवताना लागलं का? का पण आहे?
नाही गेलेली.
दादा कोणत्या गावची?
हा.
कोणत्या गावची?
अवसरीची.
अवसरीची आहे का? गाभण आहे का?
नाही गेलेली.
येली आहे का? वासरू
वासरू मेलं एक महिन्याचं वासरू.
किती दूध आहे?
आता चौदा लिटर दूध.
चौदा लिटर दूध आहे का? केवढ्याला द्यायची?
पस्तीस हजार सांगाय.
पस्तीसला का? मागणी केवढ्याला झाली?
हा, अठ्ठावीसला मागत.
मागणी केवढं? अठ्ठावीसला. Mobile number?
नव्वद अकरा सहासष्ट पासष्ट पंच्याऐंशी.
नाव काय आपलं?
नितीन काळे.
नितीन काळे. कुठले बाबा?
शिरोली.
शिरोली. कशी काय दुधाला?
दूध झालं त्याला सात लिटर दूध आहे, साडेतीन साडेतीन.
साडेतीन साडेतीन.
हम्म.
किती वेळा आहे?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का? कधी खाली झाली?
तिला झाले आठ दहा दिवस.
अर्धा दिवस झाला. केवढ्याला द्यायची?
एक लाख रुपये सांगितले.
एक लाख सांगितली का?
हां.
मोबाईल नंबर सांगा बरं.
अठ्ठ्याण्णव बावीस सदतीस वीस अकरा.
थोडं मागं झाला ना व्यवस्थित नाही.
घरचे.
नाही ना, ती आपलीच आहे का?
ती आपलीच आहे.
ही कशी आहे बाबा?
तिचे एक लाख वीस हजार रुपये. गाभण आहे ती.
एक लाख वीस हजार रुपये. गाभण आहे. किती महिन्याला आहे?
<coughs> यायला आठ दहा दिवस.
आठ दहा दिवस का? दुधाला कशी आहे? कितवीला आहे?
दुधाला दहा लिटर.
दहा लिटर आहे का? केवढ्याला मागितली तिला?
तिला नव्वदला मागा देत.
नव्वदला मागतात का?
एक लाख वीस हजार किंमत सांगतो.
आपल्याला केवढ्याला द्यायची लास्ट?
एक दहाला देऊन टाकू.
मित्रांनो बघा, मामांना कॉल करून घ्या.
तू विचार, तू विचार. ए, मी आले ते बैल याला विचार म्हणा त्यांना.
दादा कुठली आहे?
नका त्याची बाजू घेऊ नको, मला सगळं कळतंय.
कुठली आहे?
काळूचे.
काळूस का? मागणी झाली का?
हो झाली.
केवढ्याला
ती इकडेची एक लाखाला मागा दे.
केवढ्याला द्यायची आपल्याला?
एक वीस सांगतोय, एक दहा पर्यंत देऊन टाकू.
दु दुधाला कशी आहे?
दुधाला बारा लिटर पिळलेली आहे.
किती वेळ?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का? मोबाईल नंबर सांगा बरं.
सत्त्याण्णव सदुसष्ट चौऱ्याण्णव साठ बेचाळीस.
नाव काय आपलं?
संतोष पोटवडे.
एकच आहे का?
या तीन वशी.
तिन्ही आहे का? या कशी आहे ही दुसरीची?
ही दुसऱ्यांदा आहे, हिचे पंच्याहत्तर सांगते.
दुधाला
दुधाला आठ लिटर देईन ना.
आठ लिटर.
गाभण आहे.
गाभण आहे का? किती मा किती वेळा आहे?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे का?
आणि हा काय
महिना किती आहे? महिना गाभण
पंधरा दिवसात खाली होईल, आठ आठ दिवसात ही येलेली आठ लिटर दूध येईल.
पंधरा दिवस आणि तिचे काय सांगणार?
हिचे सांगाय पासष्ट हजार रुपये.
पासष्ट सांगायला का? कुठले आहेत?
हा, चाकणचे.
कुठले आहेत बारड्या? चाकणच्याच आहे का? किती महिन्याचे आहेत?
हा, अरे मी घेतल्या होत्या बाबा मागं.
किती महिन्याचे आहेत? असं आहे का? केवढ्याला द्यायचे
या पंच्याहत्तरला तीन.
तिन्ही पण? मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर नाही सांगतायत. ए बोल number.
हां,
Nine eight five zero seven double eight five four seven.
परत सांग, परत सांग.
Nine eight five zero seven double eight five four seven.
मेरा घ्या ना.
आता झालंय माझ्याकडं म्हणून आणले.
हे केवढ्याला द्यायचं? हे केवढ्याला द्यायचं?
त्या साठ हजाराला.
साठ हजाराला तीन.
हा, तीन.
पारड्या बघा मित्रांनो. टोनगे आहेत मित्रांनो, बघा दोन आहेत.
आणि ये गोल जानवर है.
किती महिन्याचे आहेत?
असं सहा सात महिन्याचे.
केवढ्याला द्यायचे?
बारा हजार सांगितलेत.
दोघांचे?
हा.
मोबाईल नंबर सांगा बरं.
म्हणजे घरचं सांगू का? मालक पण आहेत नाही.
मालकांचा नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव पन्नास पाचशे वीस एकशे सात.
हं? हं? गाव कोणते?
मुलाचा लागला हा, लाखनगाव.
लाखनगावचे. ठीक आहे, ठीक. सांगा मुलाचं पण.
अरुण साळुंके.
मोबाईल नंबर सांगा.
त्याचाच दिला ना.
तो मुलाचाच आहे का?
हो हो.
Okay okay.
घे असे वर जातीचे पिल्ल. चल बघा, चल बोल.
बाबू बाबू नाकेला मागितल्या विचार बाबूला. तू पस्तीसला मागितल्या, मग मी पंधरा पन्नास सांगितलं, काय चुकलं?
हा देख वहाँ देख, बेपार देख तेरा क्या. जातीचं पिल्ल. हा, मुरा म्हशीचे पाड्या वाकडा.
नाही बरोबर.
दादा कुठले आहेत?
पारड्या जांभोडीचे.
जांभुडीचे. मागणी केवढ्याला झाली?
त्यांना चाळीस हजारला मागायचं, पन्नासला द्यायचे आपल्याला.
आप- पन्नास तर द्यायची आहे का? मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
अठ्ठ्याण्णव साठ एकोणसाठ अठ्ठ्याऐंशी एक्क्याऐंशी.
किती महिन्याचे?
त्या पंधरा पंधरा महिन्याचे आहे.
पंधरा पंधरा महिन्याचे आहे.
नाही तर आपण घरी नेणार सांभाळायला, आपल्या घरी ठेवायचे आपलं.
ठीक आहे, चालतं. तुम्हाला कॉल करतील. हं?
चालतंय हो.
हो.
वरू का पुरं मागे.
हं.
ए पुस्तक.
दादा, हे चार आहे का आपल्या?
तिने
या तीन आहेत का?
ही आता घेतली.
घेतलेले का? कधी खाली झाली?
ही खाली होऊन आठ दिवस झाले.
दुधाला कशी?
दूध आता हिला बघा दहा लिटर दूध आहे.
दहा लिटर दूध आहे का? किती वेणी?
ही तिसऱ्याने.
तिसऱ्याने आहे का? हिचं काय? ही कधी खाली झाली?
ही दोन दिवस झाले खाली होऊन.
दुधाला कशी आहे?
दूध चिक्याव आहे.
चिकाव आहे.
हम्म.
तरी किती दूध देईन?
दूध येईन दहा लिटर दूध देईन. आठची बोली कर.
दहा लिटर. ही केवढ्याला मागितली?
हिला आता आम्ही एक चाळीसला दिली.
दिली. आणि हिला ती केवढ्याला द्यायची?
ही लावून नाही दिली. हिची फाईन एक पस्तीस.
एक पस्तीसला द्यायची आहे का?
हम्म.
आणि तिसरी
ही गाभण म्हैस आहे.
किती किती महिना बाकी?
ही आता दोन तीन दिवस घेईन खाली व्हायला.
दोन तीन दिवस घेईन का? किती आणि
मग चौथ्यानी.
चौथ्याने आहे का? दुधाला कशी?
दूध आता गाभण आम्ही व्यापारी, आम्ही आणलेली राहिले, आपण पिळलेली नाही.
पिळलेलं नाही का? मोबाईल नंबर सांगा बरं.
ब्याण्णव झिरो ब्याण्णव पंधरा आठशे त्रेपन्न.
हे तीन म्हशी आहे द्यायला बघा. दादाचा नंबर दिलाय, दादाला कॉल करून घ्या. कुठली आहे? गाव कोणतं आहे?
नारायणगाव चौदा नंबर.
चौदा नंबर.
हा.
दुधाला कशी आहे?
दुधात बरी.
गाभण आहे का?
गाभण आहे आता.
किती आले?
ते आता तिसऱ्यांदा आहे.
दूध किती आहे?
दूध दहा बारा तिथे. बारा बारा बारा.
दहा बारा देते का? खाली व्हायला किती दिवस?
अजून आहे दहा बारा दिवस.
मागणी वगैरे झाली का?
मागायचात लाखाला.
आपल्याला केवढ्याला द्यायची?
मी सांगितले एकतीस.
एक तीस. मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव पंच्याहत्तर अकरा बावीस अठ्ठावन्न.
नाव काय आपलं?
आप्पा शेख.
ती दुधाला कशी किती आहे?
ती अकरा बारा लिटर.
अकरा बाराचे का?
हम्म.
किती इथं आहे?
ते तिसऱ्यांदा.
तिसऱ्या अंदाज आहे का?
हा, ते तिसऱ्यांदा.
गाभण आहे का आता?
आता गाभाने खाली वाट.
किती दिवस बाकी आहे?
अजून तरी अं, या एकवीस तारखेला त्याला दहा महिने होतात.
एकवीस तारखेला दहा महिन्यामध्ये.
हां, वरचे दिवस घेईन काय.
ठीक आहे, धन्यवाद.